आपण जर फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब इत्यादी सोशल मीडियाचा वापर करीत असाल तर आपल्यासाठी आजचा हा GR अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शासकीय कर्मचाऱ्यांच्या वर्तणुकीबाबत महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979 तयार करण्यात आले आहेत. सदर नियम राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या सोशल मीडियाच्या वापराबाबतही लागू होतात. वर्तणूक नियमांचा भंग केल्यास संबंधित कर्मचारी शिस्तभंगविषयक कारवाईस पात्र ठरतो. या पार्श्वभूमीवर सोशल मीडियाच्या वापराबाबत काही मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओ हा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, अधिकारी आणि अन्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. सोशल मीडियाच्या अनुषंगाने शासनाने काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, त्या आज आपण या GRच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक शासन निर्णय, शासनाचे पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब्स करा आणि शेअर करा, अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया शासनाचं परिपत्रक काय आहे ते. प्रस्तुत मार्गदर्शक सूचना खालील अधिकारी कर्मचाऱ्यांना लागू राहतील. महाराष्ट्र शासनाच्या सेवेतील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह स्थानिक स्वराज्य संस्था, मंडळे, महामंडळे आणि सार्वजनिक उपक्रम यामधील अधिकारी कर्मचारी, प्रतिनियुक्तीने तसेच करार पद्धतीने बाह्य स्रोताद्वारे नियुक्त केलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांसह राज्य शासनाच्या किंवा भारतातील अन्य कोणत्याही शासनाच्या चालू किंवा अलीकडच्या धोरणावर किंवा कृतीवर प्रतिकूल टीका करू नये. शासकीय कर्मचाऱ्याने सोशल मीडियाचा वापर अत्यंत जाणीवपूर्वक व जबाबदारीने करावा. शासकीय कर्मचाऱ्याने त्यांचे वैयक्तिक व कार्यालयीन सोशल मीडिया खाते हे दोन्ही स्वतंत्र ठेवावेत. केंद्र राज्य शासनाने बंदी घातलेल्या वेबसाईट, ॲप इत्यादीचा वापर करू नये. शासनाद्वारे प्राधिकृत केलेल्या व्यक्तीस सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने शासकीय योजना, उपक्रम इत्यादीच्या प्रसार व प्रचारासाठी तसेच लोकसहभागाकरिता केवळ शासकीय तसेच अधिकृत माध्यमांचा वापर करता येईल.
कार्यालयांतर्गत कामकाजाबाबत समन्वय, संपर्क साधण्यासाठी व्हॉट्सॲप, टेलिग्राम इत्यादी मेसेजिंग प्लॅटफॉर्मचा वापर करता येईल. शासनाच्या विभागाच्या योजना, उपक्रम यांच्या यशस्वीतेच्या अनुषंगाने अधिकारी कर्मचारी यांनी सांघिक प्रयत्न केल्याबाबत सोशल मीडियावर मजकूर लिहिता येईल, मात्र त्यामुळे स्वयंप्रशंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी. अधिकाऱ्यांनी केलेल्या वैशिष्ट्यपूर्ण शासकीय कामाबाबत मजकूर पोस्ट करता येईल, मात्र त्याद्वारे स्वयंप्रशंसा होणार नाही याची खबरदारी घ्यावी. वैयक्तिक सोशल मीडिया अकाउंटवर केवळ प्रोफाईल फोटो वगळता आपल्या शासकीय पदनामाचा लोगो, वर्दी, गणवेश तसेच शासकीय मालमत्ता जसे की वाहन, इमारत इत्यादीचा वापर फोटो, रील्स, व्हिडिओ अपलोड करताना टाळावा. आक्षेपार्ह, द्वेषमूलक, मानहानिकारक तसेच भेदभाव उत्पन्न होणारे मजकूर इत्यादी शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. प्राधिकृत केल्याशिवाय तसेच पूर्व परवानगीशिवाय कोणतेही गोपनीय दस्तऐवज, शासकीय तसेच कार्यालयीन कागदपत्रे अंशतः तसेच पूर्ण स्वरूपात शेअर, अपलोड, फॉरवर्ड करू नयेत. बदली झाल्यानंतर कार्यालयीन सोशल मीडिया अकाउंट योग्य प्रकारे हस्तांतरित करावे. ज्या कर्मचाऱ्यांकडून उपरोक्त मार्गदर्शक सूचनांचा भंग होईल त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 तसेच अन्य संबंधित नियमानुसार शिस्तभंग विषयक कारवाई करण्यात येईल. शासनाचं परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून ते आपण संकेतांकाच्या साहाय्यानं पाहू शकता. शासनाचा GR आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.